चल ओपन कर बघूया गावची भेट काय आणलंस ती. काढ एक एक बाहेर काढ. ह्या काय हा?
गोलमो गोलमो.
आणि काय हा?
करली आणि गोलमो.
हा
करली आणि गोलमो.
करली आणि
गोलमा.
खोल बघूया ते.
मालवणचा मस्तपैकी.
मालवणवरून आणला.
हा.
पॅकिंग भारी आहे. त्यांनीच करून दिलं नाही काय तिकडून?
मग काय वास येता नाही सगळ्या.
काय तू केलं? खाताना वास नाही येत.
खाता ना वास, नाक दाबून खायचा तो.
<laughs>
हे बघ, करली सुकी मस्तपैकी.
बस बस बस, नको नको खोलू उगाच. आता खायचा मन होत, ठेवून दे. <laughs> आज सोमवार हा, आज पाळूचा वार. आणि ते अनकंट्रोल व्हायचो. तो गोल
आणि ह्यो गोलमो.
वास बघ, लगेच बाहेर येलो वास खोलल्यावर. हां, या दाखव.
हे काजूच.
हे कसले सुके काजू काय वले काजू?
सुके काजू, सुके काजू. आता काय घेऊ?
आता काय बघ दुसरा, लपून ठेवू नको, सगळा बाहेर काढ.
आणि
<laughs>
हे आता लोणचा. एक आता हे मसालो लावतलं.
गाव कलमाच्या आंब्याचा काय गावठी रायवळी?
नाही नाही, गावठी रायवळ. एक आता फक्त मीठ आणि हळद लावून आणलेला. आता त्याच्यात मसालो बिसालो लावून एका तेल बिल लावून लोणचा बनवायचा. चिंच.
ओके, चिंच पण आणलं. हे खायचे काय गावचे विकत आणलं काय त्या थैले निलमांच्या परड्यातले?
नाही नाही,
<laughs> हा, विकत आणले.
कारण यंदा नाही होते मग विकत आणायचे लागले ताईंसाठी. ही फणस पोळी एक चेक करून खाल्लंय मी, कशी लाग.
हे काय फणस पोळी काय आंब्याची पोळी? आंब्याची साठा.
नाही, फणस पोळी. फणस पोळी आहे. कशी लागतं काय माहिती नाही, पहिल्यांदाच आणलेली आहे.
ओके,
हे घोटी आहे, गोलमो आणलंय ना, मग त्याच्यात भाजी करून खाऊ.
एक नंबर. माझी फेवरेट भाजी आहे का ह्या पुळान लाव खोय आता, मग ते जास्त दिवस टिकतात ते गोटी.
नाही पण थोडे तुम्ही ठेवले.
तुम्ही लावताच की नाही तुमका माहीत हा?
ह्यो नारळ माझ्या ओटी येतो.
ॲक्च्युली उन्हाळ्यात हे खयचो नारळ तो?
माझ्या ओटी येतलो, ओटी भरलेले ना त्याचो नारळ.
मग तो फोडूचो ना आता.
आता खायचो.
दाखव बघूया नारळ केवढं मोठं. ह्यो खयचो तुमच्या घरचा?
गावठी आहे, गावठी, घरचा पोळा, घरचा.
घरच्या नारळाचो?
हा, घरच्या नारळ,
काय सांगतो, जबरदस्त गो.
घरच्या नारळाचा.
खतरनाक धर.
आणि हे तांदूळ ना, उकडे हा गावठी तांदूळच, पण ते लाल कलरचे आहेत ते.
हे काय गावठी तांदूळ? उकडे काय सुरई?
पेजे, आपण पेजेसाठी खातो ते.
पेजेसाठी उकडे.
हा, उकडे नाही आहेत ते, पण ते लाल कलरचे.
ओके ओके, ब्राउनिश.
हा, असे काय बोलतात, उकडे नाही आहे मला.
हे कोणी दिले आहे? विकतच आणलं हे पण?
नाही नाही, हे माझ्या आत्तेकडे पिकवतो.
खायची आता तुझी?
वांगणची.
ओके, वांगणीतून आणलं.
हा, हे बघ. याची पेज मस्त लागते एकदम.
आण बघूया.
भारी लागते याची पेज.
ओके, ब्राऊन ब्राऊन तांदूळ धर. म्हणजे हे उन्हाळी शेतीत केलेले की काय?
हा, उन्हाळी शेतीत केलेले. हे पावसात होत नाही.
ओके. ह्या याचं नाव काय तांदळांचा? बीचं नाव काय त्या बियाचा?
नाही माहिती.
नाही माहीत.
बहुतेक असं त्याचे वाले बिले. ही सगळ्यांका आवडतात ती कुळथाची पिठी आणि ही गावठी हळद.
ओके, गावठी ही कोणी केलेली आणि हळद तुम्ही केलेलात काय इकडे?
ही माझ्या आईने केली.
ओके, ही गावठी हळद.
गावठी हळद आणि ही कुळथाची पिठी.
धर पीठ. ओके, अजून काय हा?
आणि यंदा मसालो करूक नाही गावलो म्हणून ह्यो मसालो विकतचो. <laughs>
ओके, आणि आगूळ.
आणि आगोळ मासे खाऊच्यात ना म्हणून. बस.
आणि ता काय हा?
ता काय नाही, केले रिटर्न घेऊन येला.
ता रिटर्न घे का आणलात? <laughs>
बस एवढाच आहे. एवढी सगळी या गावची भेट.